हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. प्रत्येक महिलेला बांगड्या खूप आवडत असतात. बांगड्या हा एक सौभाग्याचा अलंकार असतो आणि प्रत्येक महिला ते वेअर करत असते. मग ते तुम्ही ड्रेसवर करता, साडीवरती करता. त्यातल्या त्यात तुम्हाला गोल्डमध्ये बँगल्स खूप आवडतात, पण प्रत्येकालाच सोन्यामध्ये बांगड्या परचेस करणं शक्य नसतं. मग अशा वेळी तुम्ही 1 ग्रॅममध्ये सोन्याच्या बांगड्या घेऊ शकता. यामध्ये मी तुम्हाला आज अशा डिझाईन दाखवणार आहे की ज्या तुम्ही साडीवरती सुद्धा वेअर करू शकता आणि तुम्ही ड्रेसवरती सुद्धा वेअर करू शकता. आणि बांगड्या वेअर केल्यामुळे फक्त तुमच्या हाताला एक शोभेचा अलंकार म्हणून नाही, तर त्याच्यामुळे तुमचा लुकसुद्धा खूप स्टायलिश दिसतो. या बँगल्समध्ये तुम्ही हेवी बँगल्ससुद्धा चूज करू शकता किंवा नाजूक बँगल्ससुद्धा चूज करू शकता. बघा, जेव्हा आपण कुठे फंक्शनला जाणार असू ना, तेव्हा काय होतं की ग्रीन कलरच्या ज्या बांगड्या आहेत त्या जर तुम्हाला घालायला आवडत नसतील तर तुम्ही अशा ज्या बँगल्स इमेजेसमध्ये दाखवलेल्या आहेत तसा एक एक कडा तुम्ही एक एक बँगल तुम्ही हातामध्ये घालू शकता. याने खरंच तुमचा लुक खूप म्हणजे खूप क्लासिक दिसतो. डेली वेअरसाठी नाजूक बांगड्या आणि त्यातल्या त्यात सिम्पल डिझाईन जर चूज केली तर त्या खूप छान दिसतील आणि जास्त ओव्हर पण काही वाटणार नाही. आणि कुठे फंक्शनला असेल, ऑफिस वेअर असेल तर तुम्ही मिनिमलिस्ट जी डिझाईन आहे ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. यामध्ये सुद्धा तुम्ही हेवी किंवा नाजूक बांगड्या चूज करू शकता. या बँगल्स तुम्ही कुठेही वेअर करू शकता. सोन्याच्या बँगलचा भाव तुम्हालाही माहिती आहे किती झालेला आहे. तुम्हाला घेणंसुद्धा ते परचेस करणं आपल्या कोणालाही ते जमत नाही. तर अशा वेळी तुम्ही 1 ग्रॅमच्या या बँगल्स नक्की ट्राय करू शकता. या बँगल्सचा कलरही जात नाही, फेडसुद्धा होत नाहीत, आहे तशा बँगल्स असतात आणि प्लस त्या गोल्डसारख्याच दिसतात आणि याने आपला लुक खूप क्लासिक दिसतो. तर इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा या बँगल्स मार्केटमधून ऑनलाईन परचेस करू शकता आणि तुम्हीही तुमचा लुक क्लासिक करून घेऊ शकता. होपसो तुम्हाला या डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.